Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
पावसाळा सुरू होऊन दीड महिने संपत आले तरी अद्यापही परंडा तालुक्यात मुसळधार पाऊस पडत नसल्याने परिस्थिती चिंताजनक होत आहे. पावसाळा सुरू झाल्यानंतर पाणीसाठ्यात वाढ झाली नाही, त्यामुळे शेतकऱ्यावर पिकांसाठी पाणी टंचाई कायम आहे. एकीकडे राज्यात मुसळधार पाऊस पाहायला मिळतोय, तर दुसरीकडे राज्यातील अनेक भागात पाण्याचा प्रश्न गंभीर बनलाय. परंडा शहराची तहान भागवणाऱ्या सीना कोळेगाव धरणात केवळ नऊ पूर्णांक शहात्तर टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. गेल्या वर्षी अपेक्षित पाऊस झाला नसल्याने तालुक्यातील चांदणी, खासापुरी, साकत हे प्रकल्प कोरडेठाक पडले आहे. विहिरी, बोरवेलचे पाणी देखील आटले होते. तसेच परंडा शहराची तहान भागवणाऱ्या सीना कोळेगाव धरणातील पाणीसाठा देखील झपाट्याने कमी होताना पाहायला मिळतोय. सीना कोळेगाव धरणात सद्यस्थितीत केवळ नऊ पूर्णांक चौऱ्याहत्तर टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. सीना कोळेगाव धरणात दीडशे दलघमी पाणीसाठा होतो. एकसष्ट दलघमी जिवंत पाणीसाठा असून त्यापैकी चौदा पूर्णांक चौसष्ट दलघमी पाणीसाठा शिल्लक आहे, म्हणजे केवळ नऊ पूर्णांक शहात्तर टक्के पाणीसाठा राहिला आहे. सीना कोळेगाव धरण परिसरामध्ये अनेक शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात ऊस आणि केळी पिकांची लागवड केली आहे. पाण्याचा साठा कमी झाल्याने उर्वरित पाणी फक्त पिण्यासाठी राखून ठेवलं आहे. चांगला पाऊस होऊन सीना कोळेगाव धरण नाही भरले तर पिकांचे मोठे नुकसान होण्याची भीती आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठी धास्ती लागलेली आहे. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.